शुभकार्या माझ्या घरी गणराय तुम्ही यावे, गणराय तुम्ही यावे, गणराय तुम्ही यावे. शुभकार्या माझ्या घरी गणराय तुम्ही यावे. घुंगराची गाडी घेऊन संगे शारदेला घ्यावे. घुंगराची गाडी घेऊन संगे शारदेला घ्यावे. पाच पानाचा गविडा वरी चिकण सुपारी, चिकण सुपारी वरी चिकण सुपारी. पाच पानाचा गविडा वरी चिकण सुपारी. गणराज गणपती आधी नेमीला व्यापारी. गणराज गणपती आधी नेमीला व्यापारी. वरमाईच्या हातामध्ये शोभे कुंकवाची वाटी, कुंकवाची वाटी शोभे कुंकवाची वाटी. वरमाईच्या हातामध्ये शोभे कुंकवाची वाटी. मुहूर्ताला येण्यासाठी देवतांची झाली दाटी. मुहूर्ताला येण्यासाठी देवतांची झाली दाटी. मांडवाच्या दारी हळदीचं वाळवण, हळदीचं वाळवण, हळदीचं वाळवण. मांडवाच्या दारी हळदीचं वाळवण. एग माझ्या मैनाईला नवरीला केळवण. एग माझ्या मैनाईला नवरीला केळवण. मांडवाच्या दारी आला सुपारीचा डाला, सुपारीचा डाला आला सुपारीचा डाला. मांडवाच्या दारी आला सुपारीचा डाला. माझा ग बंधुराज मामा तुझा कोठीवाला. माझा ग बंधुराज मामा तुझा कोठीवाला. आधी ग मूळ धाडा पंचकल्याणी ग घोडा, पंचकल्याणी ग घोडा, पंचकल्याणी ग घोडा. आधी ग मूळ धाडा पंचकल्याणी ग घोडा. आला ग देव माझा खंडोबा वऱ्हाडा. आला ग देव माझा खंडोबा वऱ्हाडा.
मांडवाच्या दारी आल्या गेल्याची सरबराई, आल्या गेल्याची सरबराई, आल्या गेल्याची सरबराई. मांडवाच्या दारी आल्या गेल्याची सरबराई. आज झाली सवर माई अनुसया ग बाई, आज झाली सवर माई अनुसया ग बाई. वाजंत्री वाजताती वाजती कोण्या आळी, वाजती कोण्या आळी, वाजती कोण्या आळी. वाजंत्री वाजताती वाजती कोण्या आळी. जान्हवीबाई माझी नवरी आहे चंद्रावळी, जान्हवीबाई माझी नवरी आहे चंद्रावळी. मांडवाच्या दारी सनई वाजाया लागली, वाजाया लागली, सनई वाजाया लागली. मांडवाच्या दारी सनई वाजाया लागली. अनुसयाबाई माझी नवरीची आई न्हाली, अनुसयाबाई माझी नवरीची आई न्हाली. मांडवाच्या दारी हळदी कुंकवाचा सडा, कुंकवाचा सडा, हळदी कुंकवाचा सडा. मांडवाच्या दारी हळदी कुंकवाचा सडा. अन तुळजापूरच्या आईला मूळ धाडा, अन तुळजापूरच्या आईला मूळ धाडा. मांडवाच्या दारी तळपे चांदीची समई, चांदीची समई, तळपे चांदीची समई. मांडवाच्या दारी तळपे चांदीची समई. आली मानाची वरमाई माझी अनुसयाबाई, आली मानाची वरमाई माझी अनुसयाबाई. लग्नाच्या वेळी काग झालीस बावरी, काग झालीस बावरी, काग झालीस बावरी. लग्नाच्या वेळी काग झालीस बावरी. तुझ्या पाठीशी संजू मामा उभा माझा सखा हरी, तुझ्या पाठीशी संजू मामा उभा माझा सखा हरी. नेसली चंद्रकळा वर मोतियाचा घोस, मोतियाचा घोस, वर मोतियाचा घोस.
नेसली चंद्रकळा वर मोतियाचा घोस. आजी आजाला नातीच्या लग्नाची भारी हौस. आजी आजाला नातीच्या लग्नाची भारी हौस. मांडवाच्या दारी सुपाऱ्या ठेवल्या 60, सुपाऱ्या ठेवल्या 60, सुपाऱ्या ठेवल्या 60. मांडवाच्या दारी सुपाऱ्या ठेवल्या 60. माझ्या गवरमाईच्या पातळाचे जरी काठ. माझ्या गवरमाईच्या पातळाचे जरी काठ. मांडवाच्या दारी साखरेची आहे गोणी, साखरेची गोणी, साखरेची आहे गोणी. मांडवाच्या दारी साखरेची आहे गोणी. वऱ्हाडी आली बाई तुळजापुराची गराणी. वऱ्हाडी आली बाई तुळजापुराची गराणी. मासोळ्या जोडव्याचा ठेविला मांडवात पाय, मांडवात पाय, ठेविला मांडवात पाय. मासोळ्या जोडव्याचा ठेविला मांडवात पाय. नवरीचे माय बाप झाले वर बाप वर माय. नवरीचे माय बाप झाले वर बाप वर माय. मुहूर्ताच्या वेळी कोकिळ मैना गाती, कोकिळ मैना गाती, कोकिळ मैना गाती. मुहूर्ताच्या वेळी कोकिळ मैना गाती. माझ्या जानवी बाईच्या लग्नाची घाई किती, माझ्या जानवी बाईच्या लग्नाची घाई किती. मांडवाच्या दारी पाहुणे आले कोण कोण, पाहुणे आले कोण कोण, पाहुणे आले कोण कोण. मांडवाच्या दारी पाहुणे आले कोण कोण. असे कोठीत बसले लक्ष्मी नारायण, असे कोठीत बसले लक्ष्मी नारायण. नवरा पाहू आले काय पाहता वतनाला, काय पाहता वतनाला, काय पाहता वतनाला. नवरा पाहू आले काय पाहता वतनाला. अजिंक्य बाळाला नवरी द्यावी रतनाला, अन अजिंक्य बाळाला नवरी द्यावी रतनाला.